सोनाई फाउंडेशनने केला शहर जिल्ह्यातील सहा समाजरत्नांचा सत्कार. विजापूर रोडच्या सैफुल येथील आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटल आणि सोनाई फाउंडेशन यांच्याकडून राजकीय, सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रातील गुणवंत समाजरत्नांचा विशेष सत्कार कुसुमराज मल्टीपर्पज हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, अजित पवार गटाचे शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान, सामाजिक कार्यकर्ते तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, शिंदे गट सेनेचे उपजिल्हा प्रमुख अन्नप्पा सतुबर, भाजपचे नूतन प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील, भाजपचे अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजश्री चव्हाण, यशस्वी उद्योजक गणेश कोळी यांच्यासह आदींचा नागरी सत्कार करण्यात आला असून यावेळी नागेश बिराजदार, माने बँकेचे संचालक शावरप्पा वाघमारे, प्रवीण इरकशेट्टी, माजी नगरसेविका संगीता जाधव, संतोष इरकशेट्टी, रविकांत वनकोळे, राहुल आनंदपूरकर, चंद्रकांत शहापुरे, वैशाली शहापुरे, प्रशांत कडते, अनिल चव्हाण, मनीषा नलावडे, मनोजकुमार अलकुंटे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन पल्लवी पवार यांनी केले.
विचार असो, वेगवेगळ्या पक्षाचे असो, पण सर्वांचं काम आमचं एक आहे, लोकांची सेवा करणे, समाजसेवा करणे. त्यामुळं आम्ही कोणी दिग्गज नसून सर्वसामान्य सेवक आहोत. येणाऱ्या काळामध्ये जवळच इलेक्शन आहे, परंतु हा राजकीय व्यासपीठ नसून हा भैयाने घेतलेला एक सत्काराचा घरगुती कार्यक्रम आहे. होतो त्यावेळी एक उच्च शिक्षित तरुण युवराज भैया यांनी मला असंच या भागात बोलवलं आणि माझा सत्कार केला. उद्योग व्यवसाय आपलं शिक्षणाचा त्यांनी कुठेही नोकरी केली असते, कोणत्या पदावर ते पोहोचले असते, पण ते सोडून राजकारणाच्या समाजकारणाच्या नादी लागले आणि त्यापासून आजपर्यंत ते लोकांची सेवाच करत आहेत. अतिशय उमदा हा नेता या भागात तयार झालेला आहे, परंतु अण्णा म्हणल्याप्रमाणे त्यांना योग्य न्याय आजपर्यंत मिळालेला नाही. युवराज भैयाचं मी अनेक वर्ष काम बघतोय. रक्तदान शिबिर असतील, आरोग्य शिबिर असतील, लोकांच्या अडीअडचणी असतील, पोलीस स्टेशनचे कामं असतील, ते जर मन लावून ते करतातच. परंतु कोरोनाच्या अडचणीच्या काळामध्ये युवराज भाई असतील, त्यांचे बंधू योगेश, त्या दोघांनी अतिशय चांगलं काम या समाजासाठी केलं. अनेक त्या तो प्रसंग पाहिला तर खूप गंभीर परिस्थिती त्या भागात होती सोलापूर शहरामध्ये. त्यावेळेला ह्या दोघा बंधूंनी सोलापूर शहरातील अनेक जे कोरोना बाधित लोक होते त्या लोकांची सेवा केली, त्यांना मदत केली आणि अनेकांचे प्राण त्यांनी वाचवले. त्याबद्दल त्यांना जोरात टाळ्या सत्कार सन्मान करावा.
अण्णांनी सांगितलं की आता आपण महायुतीमध्ये आहोत, निश्चितच अण्णाचं मार्गदर्शन आम्हाला लाभेल. अण्णाचा एवढा मोठा दांडगा अनुभव राजकारणातला, महापालिकेतला आमच्या पाठीशी राहावा असा मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो. त्यांनी एखादं ठरवलं तर निश्चित युवराज भैया भविष्य काळामध्ये त्यांचं उज्ज्वल भविष्य या भागातून आपल्याला दिसून येईल. माझ्याबरोबर माझे सहकारी मित्र जुबेर बागवान जे आहेत, त्यांचं आजच समाजाने निवड केली, त्याचा देखील आज सन्मान आपल्या सर्वांच्या टाळ्या वाजवून करावा. आदरणीय आमचे राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार हे सोलापूर शहराचे प्रभारी नेते म्हणून त्यांची निवड झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांचा लक्ष सोलापूर शहरावर निश्चितच असेल. महिन्यातून दोन महिन्यातून त्यांचा सोलापुरात दौरा असेल. भविष्य काळामध्ये अण्णाच्या मार्गदर्शनाखाली असेल, युवराज भैयांच्या सोबतीने असेल, आमच्या जुबेर भैया असेल, सर्व मिळून या भागाचा विकास करण्यासाठी अधिकचा निधी सोलापूरला मिळवण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करू. आणि युवराज भैयांचं मी आज सांगतो की आपण आमचा सन्मान केला, परंतु या सन्मानाचं खरंच जर कौतुक काय असेल तर तुम्ही निस्वार्थपणे केलेली सेवा, आम्ही तुमचा सत्कार खरं करायला पाहिजे होता, परंतु उलट तुम्ही आमचा करताय. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही मोठ्या पदावर जावं आणि एक मोठी संधी तुम्हाला भविष्यात मिळावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी असेल, अण्णा असतील, व्यासपीठावर सर्व व्यक्ती असतील, निश्चितच खंबीरपणे आपल्या पाठीशी आम्ही उभं राहू. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एक उज्ज्वल भविष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
काहीतरी एक वेगळा म्हणजे कसं आपण म्हणतो ना, ते स्वतः एक म्हणजे राजकीय घोडदौड आहे त्यांचा. ते स्वतः राजकीय एका ह्याच्यावर असून सुद्धा राजकीय लोकांना बोलून त्यांचा सगळ्यांचा सन्मान करतात म्हणतात त्यांच्यात काहीतरी चांगले गुण आहेत म्हणून हे सत्कार होऊ शकतो. कारण प्रत्येक राजकारणामध्ये आपल्याला माहित आहे पुढे जाताना थोडं बहुत थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण युवराजभाई यांचं काम खूप चांगलं आहे. तर मी सर्वप्रथम त्यांच्या टीमला आणि युवराजभाईंचा आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट, अत्यंत गरीब कुटुंबातून जन्म घेऊन युवराजभाई यांनी समाजासाठी, जसं आपले बसवराज महाराज म्हणतात की आपण किती मोठे झाले म्हणण्यापेक्षा आपण किती लोकांना सोबत घेऊन पुढे गेले त्याला म्हणजे काहीतरी आपण म्हणजे त्याला काहीतरी म्हणजे बसवेश्वर महाराजांचं तत्वाप्रमाणे चालल्यासारखं त्याप्रमाणे भैया करतायत. हॉस्पिटलच्या माध्यमातून जनतेच्या सेवा असो आणि हॉस्पिटलच्या माध्यमातून कित्येक लोकांना म्हणजे हाताला काम सुद्धा मिळालं. मी सर्व सोन्याच्या टीमला असंच म्हणजे शुभेच्छा देतो, आपल्या हातून चांगलं काम व्हावं आणि समाजामध्ये जे निस्वार्थ भावनाने काम करतात त्यांना सपोर्ट देण्याचं जे काम करतात भविष्यात सुद्धा असंच होत झालं पाहिजे, एवढंच ह्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. आणि परत एकदा आपल्या सगळ्यांचे म्हणजे आपण बोलून इथं मान सन्मान दिल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानून इथं थांबतो. जय जय महाराष्ट्र.